हे आपण आता नारळाच्या झावळीपासून खराटा बनवायचं बघतो. तर पहिल्यांदा झावळीचं असं कोयत्यानं किंवा सुरीनं सुद्धा निघतं बरं का, हे काढून घ्यायचं. कोयत्याने जरा पटापटा निघतं, सुरीने. ही स्टेप 1. आता स्टेप नंबर 2, त्या झावळ्याची पाती काढली तर ती पाती बाजू काढून फक्त हीर घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याची सोपी पद्धत, अगदी पटापट काढता येतं. आणि ठेवताना जाड डोकं एकीकडे आणि पातळ बाजू एकीकडे अशा पद्धतीनंच ठेवत जायचं, म्हणजे तेही काम त्याच वेळी होऊन जातं. एकावेळी 2-3 घालून बघा. आता आम्ही एकावेळी 4-5 लावलेल्या आहेत काड्या, त्या एकदम ओढता येतात का बघूया. 2-2 ओढता येतात, पण ठीक आहे, तरीही वेळ वाचेल. काट्या एकावेळी अडकवायच्या आणि एकावेळी ओढत राहायच्या,
जवळ लावायला पाहिजे.
उचल ठेवमधला वेळ वाचतो. 4-5 काड्या एका वेळी झाल्या. कसं झटझट काड्या काढून ठेवल्या तुम्ही आणि आपल्या सवडीने हे करायचं.
तो त्या माणसाने इतकं फटाफट केलं ना की बघायची सोय नाही.
हां, थोडं केलं की मग त्याला आपल्या हाताला येणार.
तेवढ्या ह्याच्यात गेलं की झालं मस्त.
हा, फक्त ओढायचं बस.
झालं एक एक काय.
तुम्ही आता उभे आहेत ना, असे बसून आरामात केलं
हे बघा, सगळं निघालंय.
हो, हे काय? हा, हे काय, मी थोडस काढायचं आणि ते होईल मग.
काहीच करायची गरज
चांगलं आहे.
आणि हे बघा, एकदम क्लीन येतात ते, एकदम
नाही तुम्हाला.
हो, तुम्ही
क्लीन.
सुरीने करताना सुद्धा व्यवस्थित.
सगळं 10-10 काड्या गेल्या तरी 4 दिवसात 5.
खराटा बनवण्याची क्रिया.
आता या साधारण 150 ते 200 काड्या आपण एकसारख्या लावून घेतल्या. याची पाठीमागची जी टोकं आहेत ती पहा कशी स्मूथ, ती काढतानाच होतात. मगाशी जसं आपण कट करून काढलं त्यातनं ती व्यवस्थित होतात. आता ती एकत्र बांधायची.
बांधायला ही क्लिप.
त्यासाठी ही क्लिप हार्डवेअरमध्ये मिळते विकत बरं का, पाईप वगैरेला लावायची क्लिप आहे ही. आणि ही क्लिप मस्त बसते. काम किती सोपं होतं बघा. दोरीनं बांधत बसण्यापेक्षा या क्लिपने एका फटक्यात काम होतं. पहा पहा, हे साधारण 1/4 उंचीला वर आलो, कारण तिथे जरा बारीक असतं, खालचा भाग जाड असतो ना, काड्या घालायसाठी सोपं व्हावं म्हणून वीतभर वर क्लिप ठेवून काड्या एकसारख्या लागाव्या म्हणून थोड्या थोड्या करून 2 फांद्याच्या या काड्या आहेत साधारण, मोठ्या मोठ्या साईजच्या एकसारख्या घेतलेल्या. फांदीच्या वरच्या टोकाच्या सोडायच्या आणि खालच्या टोकाच्या सोडायच्या. कधीही सैल होणार नाही. विकतचे खराटे आपले सैल होतात, दोरीनं बांधलेले खराटे पुन्हा सैल होतात. हा बिलकुल सुद्धा सैल पडत नाही.
दांडीवाला आपण केलेला आहे.
तो पण गेला दांडीवर, जमिनीवर ठोकून खालून एकसारखं करून घेतलं. आपण बनवलेला खराटा 2 वर्ष टिकतो. तुम्ही पण करा, सांगा.